अत्यंत धक्कादायक! आदिवासी क्रांती दिनाच्या पूर्वसंध्येला अकोले तालुक्यात मोठी दारूबंदी कारवाई. राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक छापेमारी. आदिवासी क्रांती दिनाच्या पूर्वसंध्येला अकोले तालुक्यात अवैध मद्य धंद्याविरोधात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने मोठी कारवाई केली. अकोले शहर, कोल्हार, घोटी रोड, राजूर, शेंडी अशा विविध ठिकाणी एकाच वेळी धडक देत तब्बल 56,290 किमतीचा अवैध मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत अनिल जाधव व अविनाश संगारे यांना ताब्यात घेण्यात आलं असून दशरथ नवले व सचिन जाधव हे दोघे अद्याप फरार आहेत. कारवाई करणारे अधिकारी व कर्मचारी: निरीक्षक श्री अ the Deshmane, सदू निरीक्षक जी जी ठुबे, S A Batule, V M Patole, U D Kale, O B Palve जवान. सह्याद्री लॉज येथे धाड टाकून मोठ्या प्रमाणावर देशी विदेशी दारूच्या बाटल्या, जार, केन व इतर साहित्य मुद्देमाल जप्त करण्यात आला. आमदार डॉक्टर लहामटे यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली असून त्यांनी नेहमीच अशा बेकायदेशीर धंद्यांविरोधात कठोर भूमिका घेतली आहे. अकोले तालुक्यातील महिलांनी या कारवाईचे जोरदार स्वागत केलं आहे. महिला वर्ग दारूबंदीसाठी आता अधिक सजग होत असून गावागावात जनजागृती सुरू झाली आहे. ही कारवाई म्हणजे केवळ सुरुवात आहे. अकोले तालुक्यातील प्रत्येक बेकायदेशीर दारू विक्रेत्यावर आता धडक कारवाई होणार.